नमस्कार मित्रांनो, आज 28 october. आज बंगालच्या उपसागरातील जे काही चक्रीवादळ आहे हे किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे किनारपट्टीलगतच्या परिसरामध्ये खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव आज महाराष्ट्रातील काही परिसरावर देखील होणार आहे. बऱ्याच भागांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज 28 october. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल, तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण आपल्याला बघायला मिळेल. छोटीशी अपडेट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये जे काही वादळ बनलेले होतं हे किनारपट्टीजवळ येऊन पुन्हा खोल समुद्रात सरकण्यास सुरुवात झालेली आहे. याविरुद्ध बंगालच्या उपसागरामध्ये जे चक्रीवादळ होतं हे किनारपट्टीला आज धडकणार आहे. याची तीव्रता खूप आहे आणि वाढताना देखील बघायला मिळत आहे. धडकल्यानंतर हळूहळू तीव्रता जरी कमी होणार असली परंतु याच्या प्रभावामुळे खूप जबरदस्त पाऊस काही जिल्ह्यांमध्ये आहे. आज सकाळपासूनच नागपूर विभागामध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल. जसं जे काही चक्रीवादळ आहे किनारपट्टीजवळ येईल तर तसं विदर्भाच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढत जाण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच ताडोबा, देसाईगंज, अंबागड चौकी, उमरेड, वर्धा, यवतमाळ, अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, नागपूर, गोंदिया, भंडारा या सर्वच भागांमध्ये वातावरणात आज बदल राहील. सकाळपासूनच ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. दक्षिण भागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या सकाळपासूनच पावसाची शक्यता. दुपारपर्यंत हळूहळू वातावरणात बदल होईल. बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. तर दुपारपर्यंत जे काही वादळ आहे हे किनारपट्टी लगत येण्याची शक्यता आहे आणि धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुपारी आणि दुपारनंतर मराठवाड्यातील काही परिसरामध्ये जसं की नांदेड आणि लातूर या दोन जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये देगलूर, एकदम कडेचा दक्षिण परिसर, पेत, उमरी, भोकर, भैंसा, धर्माबाद या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूरच्या परिसरामध्ये वातावरणात बदल होईल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये आज आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीन बघू शकता, हे वादळ आहे किनारपट्टी लगत येण्याची शक्यता आहे. तर रात्रीपर्यंत बऱ्याच भागांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये आज विदर्भामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तसेच मराठवाड्यातील काही भागांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून दोन जिल्हे लातूर आणि नांदेड या भागांमध्ये जोरदार पाऊस असेल. तसेच हिंगोलीमध्ये आणि बीडमध्ये देखील रात्रीपर्यंत आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. रात्री मध्यरात्री मित्रांनो या परिसरामध्ये जोर पावसाचा जास्त राहील. जसं हे वादळ आहे हे आतमध्ये येईल तसं पावसाचा जोर राज्यामध्ये वाढण्याची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त मित्रांनो, नाशिक विभागामध्ये नाशिक तसेच नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये आज पावसाचा जोर कमी होईल, परंतु उद्यापासून पुन्हा या परिसरामध्ये नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये जोरदार पाऊस असेल. याविषयीची अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओ किंवा उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर कमी असेल. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. नाशिकच्या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. अहिल्यानगरमध्ये देखील बहुतांश भागामध्ये आज पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण काही काही ठिकाणी दुपारनंतर हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. इतरत्र हलक्या मध्यम पावसाची शक्यता. एकदम कडेच्या दक्षिण भागामध्ये सावंतवाडी वगैरे या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये देखील आज कालपेक्षा जोर जरी कमी असला तरी पण जो काही किनारपट्टी लगतचा परिसर आहे, सांगली, सातारा, कोल्हापूरचा जो भाग आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी आज पाऊस आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे सर्वदूर पाऊस नसून तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात इतर भागामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण, तुरळक भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.